स्वागत आहे. आणि आज आम्ही, आमचे मित्र आणि मी या वर्षातील होणारा दुसरा दक्षिणद्वार सोहळा, सॉरी तिसरा, तर हा पाहण्यासाठी आलो आहे आपल्या नरसोबावाडीमध्ये. आणि इथं आपण आल्यानंतर भाविकांची तर गर्दी माफ झाली आहे. आता आमचे मित्र पण खाली जात आहेत पाण्यामध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढचा दाखवतो, चला. लाईव्ह शेअर करून पुन्हा आता पुन्हा लाईव्ह चालू केलेला आहे आणि आता पुन्हा पाण्याची स्थिती तुम्हाला दाखवतोय. तर चॅनलवर असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. आणि आता बघूयात, चला आपण खाली. ही पाण्याची स्थिती आहे. भाविकांची गर्दी बघा, भाविकांची गर्दी ही प्रचंड प्रमाणात होत आहे. इकडे आपला अजून एक मित्र आहे जो आम्ही गेलो नाही शूटिंगमुळं आणि त्यांचे कपडे सांभाळण्यामुळं आम्ही नंतरला जाऊ. तर तुम्हालाही जर हे आवडलं असेल तर कमेंट करा, दक्षिणद्वार सोहळा कसा वाटला ते कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि जर पूर्ण लोकेशन बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथं कमेंट करा. मला सबस्क्राईब केल्याशिवाय कमेंट पडत नसते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. हे बघू शकता इकडनं पाणी इथपर्यंत आहे. पाणी प्रचंड प्रमाणात वाढले.
जावा कोणाला घेऊन बघा, शेपटी संघाला जावा बघा, तिथं पाणी लय आहे.
तर एक दोन मिनिटं, इथं आपले मित्र आहेत. हा तिकडे आहेत, तिकडे आहेत. हा दक्षिणद्वार सोहळा.
चॅनलला लाईक ही करा, स्क्रीनवर डबल टॅप करा ज्यामुळे लाईक ही होईल. महाराजांचं दर्शन. ए डिगू, उम्या फोन मागायलाय बघ खाली. महाराज सध्या तिथून यांच्या स्वरूपात इकडे आले आहेत. श्री गुरुदेव दत्त. लाईव्ह सर्वांना शेअर करा, ज्याच्यामधून सर्वांना दर्शन घेता येईल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नवीन चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि स्क्रीनवर डबल टॅप करून चॅनलला लाईक सुद्धा करा, ज्याच्यामुळे आपल्याला प्रोत्साहन मिळेल. आणि कमेंट करून जावा श्री गुरुदेव दत्त. इकडे पाणी बघू शकताय, हे पूर्ण तिकडचा जो पूल आहे तो आता बुडायच्या स्थितीत आहे, लहान पूल खालचा. आणि इथं भक्तांची गर्दी बघू शकताय, भक्तांची. आणि इथं पाण्याची स्थिती बघू शकताय केवढी आहे, जवळजवळ छातीच्या जवळ असणं आहे पाणी. महाराजांच्या मूर्तीचंही तुम्हाला दर्शन दाखवूया, म्हणजे तिथं अजून कॅमेरा आहे त्यामधून तुम्हाला दर्शन मिळेल. इकडे गर्दी पण बघू शकताय.
अजून बघू जाईल.
महाराजांचं दर्शन घ्या.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे ते कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय आपल्याला प्रोत्साहनही मिळणार नाही. गर्दी आता प्रचंड होता झाली आहे. सगळं फिरून दाखवतो तुम्हाला. तर पायात निसरटी झाली आहे पाण्यामुळं, पाऊस पण जोरात आहे त्यामुळं. आणि इकडे बघू शकताय, इथं ह्या दरवाजातून बाहेर पाणी आल्यानंतर दक्षिणद्वार सोहळा संपन्न होतोय.
रिक्षा फिरवा.
तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता तुमच्या मित्रांपर्यंत ही लाईव्ह शेअर करा, ज्याच्यामुळे महाराजांचा दक्षिणद्वार सोहळ्याचे हे दर्शन त्यांनाही होईल आणि सर्वांपर्यंत लाईव्ह शेअर करा आणि जेणेकरून आपल्याला सपोर्ट होईल. त्या निमित्तानं सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इथं आपल्या जवळ एक महाराज आहेत, त्यांना विचारूया की दक्षिणद्वार सोहळा कधी संपन्न झाला आहे आणि किती वेळ झाला होऊन. तर दक्षिणद्वार सोहळा होऊन संपन्न होऊन किती वेळ झाला?
दक्षिणद्वार बरोबर 12 वाजता एक घंटा झालेली आहे आणि दक्षिणद्वारचं स्नान पण चालू आहे, दर्शन पण चालू आहे आणि देवदर्शन वर दर्शन चालू आहे, खाली दर्शन बंद केलेलं आहे. शाही स्नान करतात दक्षिणद्वारचं आणि लोकांना पादुकाचा आनंद मिळतोय, दर्शनाचा आनंद मिळतोय, शाही स्नानाचा आनंद मिळतोय आणि वर देवदर्शन चालू आहे.
धन्यवाद. 22 कोटी बघा युट्यूबला.
होय.
22,000.
होय.
हां.
तू पण बोल की हळूहळू. पाणी वाढायला आलंय, कोयनेतनं पाणी सोडलेलं आहे.
तर हां हां हां
कालपासून पाण्याचा प्रवाह जास्त वाढलेला असेल, बोल हळूहळू.
बरं. तर महाराजांचा पण आपल्या गुरुजींचा पण आपल्या पाठीशी आशीर्वाद आहे. त्यामुळं व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत ही लाईव्ह शेअर करा. आपले मित्र पण आता आले आहेत स्नान करून, म्हणजेच आंघोळ करून. चॅनलला सबस्क्राईब करायला लागतंय, विषय संपला होय की नाही?
परत परत यायला लागतंय.
हा संपला विषय. तर चला मित्रांनो, लाईव्ह सर्वांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.